दिल्लीतील एका न्यायालयाने शुक्रवारी national herald प्रकरणात काँग्रेस संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि इतरांना सध्या नोटीस बजावण्यास नकार दिला आहे. विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी या प्रकरणातील ईडीच्या याचिकेवर सुनावणी घेतली. यावेळी न्यायाधीशांनी ईडीला या प्रकरणाचे आणखीन कागदपत्र सादर करण्यास, दोष दूर करण्यास सांगितले आणि नोटीस बजावण्यास नकार दिला. पुढील सुनावणी ही 2 मे रोजी होणार आहे. आज आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई Outlook. ईडीने असा युक्तिवाद केला की नवीन कायदेशीर तरतुदींनुसार आरोपीचे म्हणणे ऐकल्याशिवाय तक्रारीची दखल घेतली जाऊ शकत नाही. ईडीने न्यायालयात अपील केले आणि म्हटले की आम्हाला हा आदेश लांबणीवर टाकायचा नाही, नोटीस बजावली पाहिजे. मात्र न्यायालयाने यावर भर दिला की अशी नोटीस जारी करण्याची आवश्यकता आहे का, याबद्दल न्यायालयाला प्रथम खात्री पटवून दिली पाहिजे. न्यायालयाने टिप्पणी केली की जोपर्यंत मला खात्री होत नाही तोपर्यंत असा आदेश दिला जाऊ शकत नाही. भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी 2012 मध्ये कोर्टात याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये काही काँग्रेस नेत्यांनी यंग इंडियन लिमिटेड म्हणजेच YIL याद्वारे असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड AJL गैरप्रकारे विकत घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. दिल्लीतील बहादूर शाह जफर मार्गावरील 2000 कोटी रुपयांच्या हेरॉल्ड हाऊस इमारतीवर कब्जा करण्यासाठी सर्व काही करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला होता. नॅशनल हेरॉल्डची स्थापना ही 1938 मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य सैनिकांसाठी केली होती. असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड AJL ही national herald वृत्तपत्राची मालकी कंपनी आहे. ईडीचा दावा आहे की AJL ची 2000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता YIL मार्फत ताब्यात घेण्यात आली आहे. यामध्ये 988 कोटी रुपयांची मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोपही एजन्सीने केला आहे. चौकशीत असे दिसून आले की AJL कडे दिल्ली, मुंबई आणि लखनौसह भारतातील अनेक शहरांमध्ये 661.69 कोटी रुपयांच्या स्थावर मालमत्ता आहेत, ज्या गुन्हेगारी पैशातून मिळवण्यात आल्या आहेत. यंग इंडियनकडे AJL मधील इक्विटी शेअर्सच्या स्वरूपात एकूण 90.21 कोटी रुपयांच्या गुन्ह्यातील उत्पन्न असल्याचे आढळून आले आहे. 2021 मध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी आरोप केला होता की काँग्रेस नेतृत्वाने यंग इंडियनद्वारे AJLच्या मालमत्ता फक्त 50 लाख रुपयांना विकत घेतल्या आहेत. तपासादरम्यान ईडीने बनावट देणग्या, आगाऊ भाडे आणि वाढलेले जाहिरातींचे उत्पन्न यासह आर्थिक अनियमितता दर्शवणारी कागदपत्रे सापडल्याचा दावा केला आहे. काँग्रेसचा असा युक्तिवाद आहे की 1937 मध्ये स्थापन झालेल्या national herald वृत्तपत्र चालवणारी कंपनी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडला सुमारे 10 वर्षे आणि सुमारे 100 हप्त्यांमध्ये चेकद्वारे त्यांच्या देणग्या भरण्यासाठी 90 कोटी रुपये देण्यात आले होते. यापैकी 67 कोटी रुपये हे नॅशनल हेरॉल्डने त्यांच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी वापरले आणि उर्वरित पैसे वीज बिल, भाडे, इमारती इत्यादींवर खर्च केले. कोणत्याही राजकीय पक्षाच्या वतीने कर्ज देणे हा गुन्हा नसून तो बेकायदेशीर मानला जात नाही. काँग्रेसचा दुसरा युक्तिवाद असा की national herald हे वृत्तपत्र उत्पन्न अभावी हे कर्ज फेडू शकले नाही. त्या बदल्यात AJL चे शेअर्स यंग इंडियनला देण्यात आले, जी कायद्यानुसार नफा न मिळवणारी कंपनी आहे. यंग इंडियन्सच्या व्यवस्थापकीय समितीचे सदस्य सोनिया गांधी, राहुल गांधी आहेत, जे कोणत्याही प्रकारचा नफा, लाभांश, पगार किंवा कोणत्याही आर्थिक लाभ घेऊ शकत नाही. एवढेच नाही तर व्यवस्थापकीय समिती यंग इंडियन्सचे शेअर्स ही विकत घेऊ शकत नाही. याचा अर्थ यंग इंडियन्सकडून एकही पैसा आर्थिक फायदा घेता येणार नाही किंवा त्याचे शेअर्स विकताही येणार नाहीत.